नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक सत्तर किंवा ऐंशी वर्षांचे असूनही इतके उत्साही, ताजेतवाने आणि ऊर्जेने भरलेले का दिसतात? काही वेळा तर त्यांच्या अर्ध्या वयाचे लोकसुद्धा तितके ताजे वाटत नाहीत. असं काय खास आहे त्यांच्या आरोग्यामध्ये? हे नुसतं नशिबाचं फळ आहे का की वय वाढलं तरीही निरोगी आणि उत्साह राहण्यासाठी काही खास सवयी असतात? या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा सोप्या पण अमूल्य सवयी पाहणार आहोत, ज्या तुमचं आयुष्य किमान दहा वर्षांनी वाढवू शकतात आणि तुमचं आरोग्य, ऊर्जा आणि मन शांती यामध्ये मोठा बदल घडवू शकतात. या काही साध्या टिप्स नाहीत, या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध सवयी आहेत ज्याचं डॉक्टरसुद्धा कौतुक करतात. तुम्ही पन्नास ते साठ किंवा सत्तर वर्षांचे असाल तरी या सवयी तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्हाला अशा काही सवयी आणि कृती समजतील ज्या लगेच सुरू करता येतील आणि तुमचं मानसिक व शारीरिक आरोग्य दोन्ही सुधारतील. चालणं, आहार आणि शरीर मन मजबूत ठेवण्याच्या सवयी अशा पद्धतीने तयार करण्यात आल्या आहेत की त्या तुम्हाला सशक्त, स्वावलंबी आणि आनंदी ठेवतील. वृद्धत्वात सुद्धा या सवयींपैकी सहावी सवय तुमच्या आयुष्य बदलणारी ठरू शकते. हे एक असं रहस्य आहे जी तुमच्यातली यातली ऊर्जा पुन्हा जागू शकत. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या सवयी तुम्हाला फक्त दीर्घायुष्य ठेवणार नाहीत तर आयुष्य खुलून जगण्याची ताकद देतील. शेवटची सवय चुकवू नका, कदाचित त्यातच तुमचं भविष्यातील समाधान आणि आनंद लपलेला असेल. चला मग सुरू करूया. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नोटिफिकेशनचं घंटीचं बटन दाबा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तुमचा पाठिंबा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक द्या, शेअर करा, जेणेकरून हे महत्त्वाचं ज्ञान अजून लोकांपर्यंत पोहोचेल. तुम्हाला हा विषय आवडला असेल तर कमेंटमध्ये एक लिहा, नसेल तर शून्य लिहा, म्हणजे मला कळेल की पुढच्या वेळी तुम्हाला कसं काहीतरी अजून चांगलं देता येईल. चला तर मग सुरुवात करूया. सवय क्रमांक एक, रोज चालणं सुरू करा. चालणं हे खूप साध्य वाटतं, पण यामध्ये मोठी ताकद असते. फक्त एक पाय पुढे टाकणं म्हणजे चालणं नव्हे, तर ही तुमची हरवलेली ऊर्जा परत मिळवण्याची प्रक्रिया आहे. ही सवय तुमचं स्वातंत्र्य टिकवते, आयुष्याबद्दल नव्याने आशावाद निर्माण करते.
तुम्ही कधी अशा वयोवृद्ध लोकांना पाहिलं आहे का की जे त्यांच्या सत्तर किंवा ऐंशीव्या वर्षीही आत्मविश्वासाने झळकत असतात? त्यांचं रहस्य काही जादुई गोष्ट नाही ना कुठला भारी व्यायाम. ते रोज थोडं चालतात. चालणं ही अशी सवय आहे जी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाली आहे. जी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाली आहे ती वृद्धत्वात शरीर निरोगी ठेवते, हालचाल जपते, मन ताजतवानं ठेवते आणि समाधानही देते. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनात असं दिसून आलं आहे की रोज चालणाऱ्यांना हृदयविकार होण्याचा धोका चाळीस टक्केपर्यंत कमी होतो. हा आकडा फक्त आकडा नाही, ती एक संधी आहे. दीर्घायुष्य आणि चांगल्या आरोग्यासाठी चालताना हृदय अधिक मजबूत होतं, रक्तप्रवाह सुधारतो, फुफ्फुसं अधिक कार्यक्षम होतात आणि सगळ्यांना पेशींना प्राणवायू मिळतो. हे फक्त व्यायाम नाही, हे आपल्या शरीराला आतून सशक्त करणारे एक साधन आहे. चालताना असं वाटतं की आपण पुन्हा आपल्या आरोग्यावर ताबा मिळवतोय. आणि ही सवय केवळ शरीरासाठी नाही तर मनासाठी सुद्धा आहे. प्रत्येक फेरी हळूहळू चालणं असो किंवा थोडं वेगानं चालणं, ही आरोग्य आणि आनंद पुन्हा मिळवण्याची पायरी आहे. ही सकारात्मकपणे जगण्याची वृत्ती आहे जी वाढत्या वयात सुद्धा तुम्हाला ऊर्जा देते. तुम्हाला मॅरेथॉन धावायची गरज नाही, फक्त एक पाऊल पुढे टाका, तेही पुरेसं ठरतं. चालण्याचं खरं सौंदर्य म्हणजे त्याची सहजता. महागडे जिम नको, उपकरणं नको, ट्रेनरही नको. ही अशी सवय आहे जी कुणीही लावू शकतो. कधीही, कुठेही, कोणत्याही वयात चालणं ही अशी सवय आहे जी कोणीच लावू शकतो. तुमचं वय किती आहे किंवा सध्या तुम्ही किती तंदुरुस्त आहात याचा काहीही संबंध नाही. हे फक्त खेळाडूंनी करायचं असं काही नाही. ही एक इच्छा पाहिजे. आपण उठून थोडं चालायचं, जिथून शक्य आहे तिथूनच सुरुवात करा. अगदी थोड्याशा पावलांनी का होईना, आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर कधीच व्यायाम केला नसेल तरी आजपासून सुरुवात सुरुवात करायला एकदम योग्य दिवस आहे. तुम्हाला एकदम महिनाभर चालायला लागेल असं नाही. फक्त पाच दहा मिनिट किंवा घरासमोर गल्लीभर फिरणं सुद्धा पुरेसं आहे. प्रत्येक टाकलेलं पाऊल हे तुमच्या आरोग्यात आणि मनशांतीत एक छोटंसं मुलाचं योगदान देतं. शेजारच्या रस्त्यावर फिरणं असो, उद्यानात शांत चालणं असो किंवा फक्त अंगणात फेरफटका असो, या लहान क्षणातूनच मोठा बदल घडतो.
हळूहळू ही सवय लागते आणि मग मन ताजं वाटतं, शरीर हलकं वाटतं आणि विचार सुस्पष्ट होतात. चालल्यामुळे मधुमेह, रक्तदाब, लठ्ठपणा यांसारख्या आजारांचा धोका कमी होतो. आणि विशेष म्हणजे चालल्याने आपल्या शरीरात नैसर्गिक आनंद देणारे हार्मोन्स म्हणजेच एंडॉर्फिन तयार होतात, जे तुम्हाला हलकं, आनंदी आणि उत्साही वाटायला लागतात. पण इतकंच नाही, चालणं हे आत्म्यालाही बळ देतं. डोळे मिटा आणि कल्पना करा, तुम्ही सकाळच्या गार वाऱ्यात बाहेर पडता, सूर्याची कोवळी अंगावर जाणवते, झाडांची सळसळ, पक्ष्यांचा चिवचिवाट कानावर पडतो. हे सगळं जणू निसर्गाने दिलेली एक मिठीच असते, जी सांगते तू जिवंत आहेस. अशा क्षणांमध्ये चालणं ध्यानधारणेसारखं होतं. मन शांत करतं, विचारांना नवा मार्ग देतं आणि स्वतःशी पुन्हा एकरूप होण्याची संधी मिळते. आणि हो, सामाजिक दृष्टिकोनातून पाहिलं तरी चालणं खूप महत्त्वाचं आहे. एखादा मित्र, आप्त किंवा शेजारी यांना सोबत बोलवा. तुम्ही फक्त रस्ता नाही तर अनुभव, हसू आणि शब्दाशिवाय बोलले जाणारे भाव शेअर करता. या साध्याशा वाटचालीतून नातेसंबंध घट्ट होतात, एकटेपणा कमी होतो आणि असे आनंदाचे क्षण मिळतात जे इतर कशातूनही मिळत कठीण असतं. आणि जर तुम्हाला एकटं राहणं आवडत असेल तरी चालणं तुमच्यासाठी एक खास स्वतः पुरता शांततेचं ठिकाण होऊ शकतं, जिथे जगाच्या गोंगाटापासून दूर तुम्ही स्वतःला शोधू शकता. पण कदाचित चालणं सुरू करायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हे तुमच्या भविष्यासाठी केली जाणारी एक अमूल्य गुंतवणूक आहे. प्रत्येक पाऊल हे स्वतःला दिलेलं एक वचन असतं की मी आता निरोगी, ताकदवान आणि आनंदी राहण्याची निवड करत आहे. तुमचं वय काहीही असो, पन्नास, साठ किंवा सत्तरच्या पुढे असलं तरी चालणं ही अशी देणगी आहे जी तुम्ही स्वतःला कधीही देऊ शकता. मग वाट कसली पाहताय? पायात चपला घाला, पहिलं पाऊल टाका आणि आरोग्याच्या आणि आनंद आनंदाच्या नव्या प्रवासाला सुरुवात करा. कारण प्रत्येक पाऊल तुम्हाला त्या आयुष्याच्या अधिक जवळ घेऊन जातं, ज्यात ऊर्जा आहे, उद्दिष्ट आहे आणि अर्थ आहे. आता दुसरी सवय, आहाराकडे लक्ष द्या. खाणं म्हणजे केवळ आयुष्य लांबवण्यासाठी नाही, तर दररोजचा प्रत्येक दिवस भरभरून जगण्यासाठी आहे. तुम्ही जे खातात तेच तुमचं शरीर कसं काम करेल हे ठरवतं.
योग्य आणि पोषक आहार घेतल्याने शरीर दगड राहतं, मन शांत राहतं आणि थकवा न जाणवता दिवसभर ऊर्जा मिळते. कल्पना करा, तुमचं वय ऐंशी आहे, पण अजूनही शरीर सशक्त आहे, विचार स्पष्ट आहेत आणि चालताना कुठेही अडथळा नाही. हे स्वप्न नाही, हे शक्य आहे. फक्त तुमच्या आहाराकडे थोडं लक्ष दिलं की हे प्रत्यक्षात येऊ शकतं. वय वाढलं की शरीराला अन्न कमी लागेल असं नाही, तर चांगल्या पोषणाची गरज अधिक असते. पण दुर्दैवाने बरेच लोक झटपट मिळणाऱ्या, सहज वाटणाऱ्या पण आरोग्यावर वाईट परिणाम करणाऱ्या तयार अन्नपदार्थांच्या सवयी लावून घेतात. अशा अन्नात साखर, तेलकटपणा आणि कृत्रिम पदार्थ भरलेले असतात, जे खाणं सोपं वाटतं पण दीर्घकाळात शरीराचे नुकसान करतात. ही खाण्याची चुकीची सवय आपल्याला हळूहळू त्रास देऊ लागते आणि त्यामुळे लठ्ठपणा, मधुमेह, उच्च रक्तदाब आणि हृदयरोगासारखे गंभीर आजार होण्याचा धोका वाढतो. या उलट नैसर्गिक आणि पोषक अन्न जेव्हा तुम्ही खातात तेव्हा ते तुमच्या शरीरातल्या प्रत्येक भागाला योग्य पोषण देतं आणि त्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या आरोग्यात जाणवतो. हा आहार म्हणजे स्वतःला काहीतरी नकार देणे नाही, तर असं अन्न निवडणं आहे जे तुमचं आयुष्य बहरवेल. तुम्ही जेव्हा ताजं नैसर्गिक अन्न खाता तेव्हा तुम्ही तुमच्या हाडांना बळकटी देता, मेंदूचं संरक्षण करता आणि शरीरातल्या सगळ्या प्रणाली योग्य रीतीने चालू राहाव्यात यासाठी आवश्यक पोषण पुरवता. निरोगी आहार म्हणजे काहीतरी कठीण गोष्ट नाही. त्याचं खरं सौंदर्य आहे त्याच्या साधेपणास सुरुवात करा. अशा ताटापासून जे रंगीबेरंगी असेल. भाज्या फक्त बाजूला नको, तर त्या तुमच्या जेवणाचा मुख्य भाग असाव्यात. पालक, मेथी अशा हिरव्या भाज्या भरपूर जीवनसत्वांनी भरलेल्या असतात आणि तुमचं हृदय सुरक्षित ठेवतात. गडद रंगा रंगाचे बेरीसारखे फळ अँटीऑक्सिडंटनी भरलेलं असतं. ते सूज कमी करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. रताळं आणि काकडी शरीरात ओलसरता टिकवतात आणि आतून ताजेपणा देतात. जे एक वैविध्यपूर्ण जेवण तितका जास्त फायदा. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ बघत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर खाली एक लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही अजून माझ्यासोबत आहात. राजगिरा, ब्राऊन राईस आणि ओट्स सारखी संपूर्ण धान्य हळूहळू ऊर्जा देतात. त्यामुळे दिवसभर तुम्ही उत्साही आणि स्थिर राहता आणि साखरेचे अचानक चढ उतार टाळले जातात. चिकन, मासे, बीन्स किंवा डाळी यासारखी लीन प्रोटीन शरीरात मांसपेशींची दुरुस्ती आणि ताकद वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे वय वाढलं तरी शरीर मजबूत राहतं. आणि हो, चांगल्या चरबीबद्दल हेल्दी फॅट्स विसरू नका. या तुमच्या दीर्घायुष्याचे खरे साथीदार आहेत. बदाम, अक्रोड, ऑलिव्ह तेल तसेच सालम सारख्या माशांमध्ये ओमेगा तीन फॅटी ॲसिड असतात, जे सूज कमी करतात, हृदयाचं आरोग्य सुधारतात आणि मेंदूचं झपाट्याने कमजोर होणं टाळतात. पण जसं काय खाल्लं जातं हे महत्त्वाचं आहे, तसंच काय टाळलं जातं हेही तेवढंच गरजेचं आहे. तयार प्रोसेस फूड, जास्त साखर आणि कृत्रिम पदार्थ यामुळे शरीराचं मोठं नुकसान होतं. हे खाणं सुरुवातीला चवदार वाटतं, पण त्याने दीर्घकालीन परिणाम खूप घातक असतात. हे अन्नपचन मंद करतं, शरीरात सूज वाढवतं आणि वृद्धत्वाची प्रक्रिया लवकर घडवून आणतं. हे लक्षण लगेच दिसत नाहीत, पण हळूहळू शरीर कमकुवत होऊ लागतं. जर तुम्हाला वयाच्या शेवटच्या टप्प्यावर सुद्धा मेंदू तल्लख ठेवायचा असेल, विचार स्पष्ट असावेत, लक्ष केंद्रित राहावं आणि मन प्रसन्न असावं, तर योग्य पोषण घेणं अत्यावश्यक आहे. अभ्यासातून दिसून आलं आहे की प्रोसेस अन्नावर आधारित आहार घेतल्यास मेंदू धूसर होतो, मूडच उतार होतो, अल्झायमर सारखे आजारही होऊ शकतात. पण जेव्हा तुम्ही फक्त शरीर नाही तर तुमचा मेंदूसुद्धा पोचत असता. आणि आता एक महत्त्वाचा पण अनेकदा दुर्लक्षित विषय, पाणी. वय वाढल्यावर तहान लागण्याची भावना कमी होते, पण शरीराला पाण्याची गरज मात्र अधिकच असते. पाणी कमी प्यायल्यास थकवा, डोकं फिरणं, सांधेदुखी यांसारख्या त्रासांना सामोरे जावं लागतं. पण जर तुम्ही पाणी नियमित आणि योग्य प्रमाणात घेतलं तर हे सगळं सहज टाळता येतं. साखर भरलेली कोल्ड्रिंक्स, तयार ज्यूस याऐवजी साधं पाणी, हर्बल चहा किंवा लिंबू पुदिन्याचं पाणी निवडा. तुमच्या शरीराच्या प्रत्येक क्रियेचे नीट चालणं आणि ऊर्जा टिकवून ठेवणं यासाठी पाणी अत्यंत आवश्यक आहे. निरोगी आहार म्हणजे सगळं परिपूर्ण असणं नाही, तर सातत्याने केलेले छोटे छोटे बदल. पांढऱ्या पावाऐवजी संपूर्ण धान्य घ्या. बिस्किट, चॉकलेटसारख्या साखर भरलेल्या गोष्टीने ऐवजी ताजं फळ खा आणि कोल्ड्रिंक्स ऐवजी साधं पाणी प्या. हे छोटे निर्णय तुमचं आरोग्य दीर्घकाळासाठी टिकवतात. सगळं परफेक्ट करायची गरज नाही, पण जे निर्णय तुमचं आरोग्य आणि ऊर्जा टिकवून ठेवतील ते रोजच्या आयुष्यात घ्या, कारण तेच तुमचं आयुष्य चैतन्यपूर्ण ठेवतील. जेव्हा तुम्ही तुमचं शरीर शुद्ध आणि नैसर्गिक अन्न खाऊन पोचता तेव्हा तुम्ही स्वतःला फक्त दीर्घायुष्याचं नाही तर अर्थपूर्ण आणि समाधानकारक आयुष्याची एक अनमोल बक्षीस देता.
हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.